अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, शुभ दिवस. स्वामी म्हणतात, बाळा ऐक, मोठा आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. तुम्हाला ते जाणवेल का? काहीतरी अद्भुत घडणार आहे आणि शांततेच्या भावनेने तुमचे हृदय भरेल. परंतु माझ्या वचनाने तुमचे मन शांत करण्याचे लक्षात ठेवा आणि शंकांना तुमचा विश्वास नष्ट करू देऊ नका. देव म्हणतो, स्थिर राहा, कारण माझे म्हणणे अंतिम आहे. मी तुला सर्व आजारातून बरे करेन आणि तू धैर्याने उठशील. प्रत्येक शाप, प्रत्येक कर्ज, भूतकाळातील प्रत्येक वेदनादायक स्मृती तुमच्या आयुष्यातून नष्ट होईल. तुमची मुक्ती होणार आहे आणि आज सर्व बंधन साखळ्या तुटून जातील. सुख आणि आनंद तुमच्याकडे विपुल प्रमाणात येत आहे आणि मी तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली चमत्कार करणार आहे. तुमचे तोंड कौतुकाने भरून जाईल आणि तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. तुम्हाला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळेल. अगदी इतरांना आशीर्वाद देण्यासाठी आणि गरजूंना मदत करण्यासाठी पुरेशी मदत करेल. मनापासून प्रार्थना करा आणि मला तुमच्या शरीराला, तुमच्या आत्म्याला, तुमच्या हृदयाला स्पर्श करू द्या आणि तुमच्या सर्व वेदना दूर करा. मी तुमची निराशा दूर करीन. तुझ्या आत्म्याचे दरवाजे माझ्यासाठी उघड आणि माझी शांती तुझ्यात भरू दे. तुम्ही कठोरपणे संघर्ष केला आहे, चिकाटीने राहिलात आणि निराशाजनक शब्द आणि टीकांकडे दुर्लक्ष केले आहे. स्वामी म्हणतात, तुमच्यासाठी विजय, तरतूद आणि समृद्धीचा दावा करण्याचा दिवस आला आहे आणि तुमच्या योजनांसाठी माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुम्हाला सर्व गोष्टींमध्ये मदत करणार आहे. तर लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्याकडे मन मोकळे करा, रडा आणि मी तुला उत्तर देईल. मला तुम्हाला महान आणि अद्भुत गोष्टी दाखवायच्या आहेत. मी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवण्याचे आव्हान देतो. माझे वचने तुम्हाला पाहण्यासाठी ग्रंथ, चरित्रे यामध्ये लिहिलेले आहेत आणि तुम्ही असंख्य वेळा ऐकलेली देखील आहेत की जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी सर्व काही शक्य आहे. यावर दावा करण्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी. टाईप करा. मला सांगा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मग तशी वागणूक देखील ठेवा. उठा, जागे व्हा आणि तुम्हाला माझ्यापासून दूर नेणाऱ्या गोष्टी म्हणजे व्यसन आणि वाईट संगत मित्रांपासून दूर राहण्याचा निर्णय घ्या.
कारण जेव्हा तुम्हाला गंभीर, कठीण समस्यांचा सामना करावा लागतो तेव्हा ते तुमच्या मदतीसाठी, बचावासाठी येणार नाहीत, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचा विश्वास गमावल्यास भौतिक संपत्ती मदत करणार नाही. माझ्यावर अतूट निश्चयाने विश्वास ठेवा. झोपण्यापूर्वी, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्रीसुद्धा आपल्या अंतःकरणाने मला शोधा, मला आवाज द्या, तुमच्या विनंत्या माझ्यासमोर मांडा आणि विश्वास ठेवा की चांगल्या गोष्टी तुमच्या वाढीसाठीच आहेत. बाळा, माझे नीट ऐक. मी तुम्हाला हवे असलेल्या चांगल्या गोष्टी देईल. तुमच्या आयुष्यात काहीतरी सुंदर, महान, शक्तिशाली आणि आश्चर्यकारक घडवणार आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. मला सांगा की तुमचा त्यावर विश्वास आहे, तर मग मी तुमच्यासाठी जो योग्य आहे ते पुनर्संचयित करा. तुझ्या वागण्याने मी समाधानी आहे. तुमच्यावर बऱ्याच वेळा शत्रूने हल्ले देखील केले आहेत. त्यावेळी ज्या वेदना झाल्या त्यासाठी तुम्ही योग्य नव्हता, पण मी तुम्हाला आशीर्वाद देत राहील, ते स्वीकारा. आणि जे तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करतात त्यांची काळजी करू नका, कारण त्यांना जाग्यावर आणायला मी सदैव तुमच्या पाठीशी राहील. द्वेष करणाऱ्या लोकांनी तुम्हाला अडचणीत नेण्याचा प्रयत्न केला आहे, तुमच्या प्रगतीच्या आड येण्याचा प्रयत्न केला आहे, तुझ्याबद्दल इतरांसमोर वाईट बोलले, पण तरीही तू खंबीरपणे उभा आहेस. तुम्ही तुमचा विश्वास गमावला नाही. मला आनंद झाला की तुम्ही खरोखर महत्त्वाच्या गोष्टींची कदर करायला लागलात किंवा महत्त्वाच्या गोष्टींची कदर करायला शिकलात आणि तुमच्या शत्रूंना तुम्हाला दुखवण्यासाठी वापरलेली शब्द आणि कारस्थान मनातून, विचारातून कायमचे बाहेर काढून टाका. तुमच्यापासून निघणाऱ्या प्रकाशात त्या आंधळे झाले आहेत आणि तुमच्या यशामुळे त्यांना दिसेनासं झालं आहे. तुमच्या घरातील होणारी प्रगती ही माझ्या मर्जीने होत आहे हे त्या शत्रूंनी पाहिले, त्यामुळे त्यांना इतका राग येतो की त्यांना झोपही येत नाही. परंतु जेव्हा ते झोपी जातात तेव्हा तुम्ही आत्मविश्वास आणि शांततेत विश्रांती घेऊ शकता. स्वामी म्हणतात, मी तुमच्या जीवाचे, कुटुंबाचे, घराचे आणि नोकरीचे देखील रक्षण करत आहे.
हे जाणून घ्या. मी त्यांची काळजी घेत आहे, तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुमच्या शत्रूंना हे समजले आहे की ते काहीही करत असले तरी ते तुम्हाला आता कधीच हानी पोहोचवू शकत नाहीत किंवा तुम्हाला कधीच दुखवू शकत नाहीत. त्यांचे कुटुंबीय अशांत आहेत कारण त्यांनी माझा शब्द आणि माझे प्रेम नाकारले आहे. मी त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी सल्ला दिला, परंतु त्यांनी ते सर्व टाकून दिले आणि स्वतःला माझ्यापासून दूर केले. पण तू मला स्वतःच्या जवळ करायचं ठरवलं आहेस. तुमच्या सर्व समस्यांचे समाधान माझ्याच मध्ये आहे हे तुम्ही ओळखले आहे आणि तुम्ही माझ्या इच्छेला मनापासून शरण गेलात. बाळा, संदेश शेवटपर्यंत ऐक. तू माझ्या शब्दांवर मनापासून विश्वास ठेवलास, डगमगला नाहीस. प्रत्येकजण तुमच्यासारखा नसतो हे मला माहीत आहे. आजूबाजूला पहा, अनेक जण माझ्या प्रेमाचा अनुभव घेत असतील, पण त्यांची मन कठोर झाली आहेत कारण त्यांच्या काही गोष्टी, इच्छा त्यांच्या मार्गाने मनासारख्या झाल्या नाहीत आणि ते त्यामुळे मला दोष देत आहेत. परंतु तुम्हाला माहीत आहे की तुमचा आनंद माझ्यावर अवलंबून आहे की तो लोकांवर अवलंबून नाहीये. बाळा, एक दिवशी तुम्ही अगदी अधिक चांगले भाग्यवान व्हाल आणि तुमची प्रगती पाहून तुमचे शत्रू देखील तुम्हाला भेटायला येतील, तुम्हाला भेटण्यासाठी तरसतील आणि त्यांना माझ्याबद्दल सांगण्यास सांगतील. एक मोठा आशीर्वाद मार्गावर तुमची वाट पाहत आहे. तुमचा विश्वास आणि तुमची विचारनिष्ठा कायम ठेवा. लढत राहा, हार मानू नका. मला फक्त एक मिनिट द्या. माझ्या शब्दांची कोमलता अनुभवा, माझं प्रेम आणि शक्ती अनुभवा. तुम्ही मला तुमच्या विचारात, मनात बोलवले आहे कारण तुमच्या हृदयात माझी खूप गरज आहे आणि म्हणूनच मी तुमच्यावर किती प्रेम करतो हे दाखवण्यासाठी मी इथे आज आलो आहो. माझी स्नेह, तुमच्यावरील प्रेम हे कालांतराने कमी होत नाही, तर ते अधिक अधिक होत जात आहे. माझी उपस्थिती तुम्हाला कधीही सोडत नाही. अगदी तुमच्या वाईट क्षणामध्ये सुद्धा मी तुमच्या सदैव पाठीशी असणार आहे. तुमच्या भावनांवर जास्त विसंबून राहू नका. वाऱ्याप्रमाणे ते तुमची फसवणूक करतात. त्यांना तुमचा आत्मविश्वास गमवायचा आहे हे कायम लक्षात ठेवा.
स्वामी म्हणतात, तुम्हाला वाटेल की तुमचा विश्वास कमी होत आहे, तो पुरेसा नाही. अनेक वर्ष उमटली, तुम्ही अजूनही काही साध्य केलं नाही. तुम्ही तुमचा मार्ग गमावत आहात. तुम्हाला पराभूत वाटत आहे. मी तुला सोडले आहे असे समजून घेता. त्यासाठीच मी आज इथे आलो आहे, तुम्हाला आठवण करून देण्यासाठी की मी सदैव नेहमी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या जवळ आहे आणि इथेच असणार आहे. मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला जाणवले देखील असेल. तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी इथे आहे. तुमचे अश्रू वाहू द्या. इतरांना तुमच्यावर टाकलेल्या अपराधांचे ओझे वाहू द्या. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू नका. स्वामी म्हणतात, तू आयुष्यात कुठेही असलास तरी माझे तुझ्यावरचे प्रेम तुझ्याबरोबरच असणार आहेत. ते कधीही कमी होणार नाहीत. तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तत्पर असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि स्वामींचे असेच बळ देणारे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं टाईप करा. धन्यवाद. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.